महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचा समारोप. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेला समारोप नांदेडमध्ये करण्यात आला. नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. 5 जून रोजी छत्रपती संभाजीनगर येथून या यात्रेला सुरुवात झाली होती. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यातून ही यात्रा काढण्यात आली. दरम्यान बँकेच्या आणि शासनाच्या योजनांची माहिती अनेकांना नसते. ही माहिती व्हावी या उद्देशाने ही यात्रा मराठवाड्यातून काढण्यात आली. बँकेमार्फत शेतकरी, महिला, बचत गट, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक, गृह असे कर्ज वाटप केले जाते. या समारोप कार्यक्रमाला बँकेचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्र ग्रामीण बँकेने जे पूर्ण मराठवाडा विभागामध्ये महाग्रामीण नवचेतना यात्रा ही काढली होती, त्याचे दोन चरण होते. एक छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव मार्गे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आला आणि दुसरी एक टीम आहे ती जालना, हिंगोली, परभणी मार्गे आली. या दोन्ही टीम्स आज या ठिकाणी पोहोचल्यात आणि त्यानंतर इथे एक भव्य समारोपाचा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांना विशेषतः जे आवश्यक असतात माहिती त्या सगळ्या देण्यात आल्या. वेगवेगळ्या सामाजिक योजना ज्या आहेत त्यांची जाणीव जागृती करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जी डिजिटल फायनान्सविषयी माहिती पाहिजे. आज सगळेजण ऑनलाईन मोबाईलमध्ये बँकिंगचे ॲप्स वगैरे वापरतात, मात्र ऑनलाईन कुठे फसवणूक होऊ नये यासाठी बँकेने खूप मोठ्या प्रमाणावरती जनजागृती केलेली आहे. त्याचासुद्धा आज एक इथं प्रात्यक्षिक आपल्याला बघायला मिळालं. एकंदरीत जे आपल्या ग्रामीण अर्थकारणामध्ये रिजनल रुरल बँक आणि त्यात विशेषतः आपल्या मराठवाड्यात, महाराष्ट्रात महाराष्ट्र ग्रामीण बँक यांची जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि ती अधोरेखित करण्यासाठीच आजचा हा कार्यक्रम आयोजित होता. अनेक लाभार्थी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सगळ्यांना निश्चितपणे या कार्यक्रमाचा खूप चांगल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे.
पीक विम्या अंतर्गत काय आता काय परिस्थिती जिल्ह्यात?
पीक विमा आता या वर्षाचा आपला सुरू होईल. रब्बीचा गेल्या वेळेसचा आहे तो पुढच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरू होईल असं संबंधित जी युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी आहे त्यांनी परवाच्या बैठकीत आम्हाला कळवलं.
बँकांना काय सूचना देतात सर? बँकांना काय सूचना देतात?
बँकांना सध्या आपला भर आहे तो कृषी कर्जावरती आहे. त्या अनुषंगाने आपण 50% वरती कृषी कर्ज पुरवठा केलेला आहे आणि हा जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत 100% पोहोचावा अशा प्रकारच्या आपण सूचना दिल्या.
शेतकऱ्यांना काय आव्हान?
पेरणीचे दिवस आहेत आणि शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यासाठी खूप वेळा अडचणी येतात, त्यावेळी काय सांगाल?
आपण ते सांगितलं की 50% पर्यंत आता कर्ज वाटप झालेलं आहे. मुख्य आपल्या तीन बँका आहेत, जिल्हा ग्रामीण, आपली जिल्हा सहकारी बँक, महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि SBI. तिघांनी सुद्धा 50%चं आपलं टार्गेट ओलांडलेलं आहे. काही ठिकाणी जिथं विशेषतः ज्या बँकांचं जास्त ब्रांचेस नाही अशा ठिकाणी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा.
करतो. जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मागणीप्रमाणे सगळ्यांना कर्ज मिळेल स्केल ऑफ फायनान्सनुसार, अशी आपण व्यवस्था केलेली आहे. पेरणीच्या विषयी सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 35 mm एवढा पाऊस झालेला आहे. थोडासा या आठवड्यामध्ये हवामान विभागाचे जे अंदाज आहेत त्या अनुषंगाने पाऊस अपेक्षित आहे. एकदा 90 ते 100 mm पाऊस झाल्यावरती शेतकरी पेरणी करू शकतात, अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाने दिल्या.
ओके.
महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रा ही आम्ही एक 5 जून ते 15 जूनपर्यंत आम्ही इथे काढलेली आहे. या यात्रेमागचा मूळ उद्देश एक होता की आमच्या बँकेचा कणा आणि आपल्या देशाचा कणा असलेला शेतकरी, या शेतकरी वर्गापर्यंत पोहोचायचं. आमच्या बँकेमधले जवळपास 80% कर्ज हे शेती कर्ज आहे आणि या शेती कर्जाचं महत्त्व, शेती कर्जाचं बरेच शेतकऱ्यांना त्याचे नूतनीकरण करण्याचे फायदे, त्याच्या वेळेत भरण्याचे फायदे, वेळेत न भरल्यास होणारे नुकसान, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीनं आम्ही ही यात्रा केली होती. आणि ही यात्रा आम्ही 5 जूनला सुरू केली, जागतिक पर्यावरण दिन. आणि आम्ही या यात्रेदरम्यान जवळपास 2000 वृक्षांचं वृक्ष वितरण किंवा वृक्ष लागवड या इथं भारतीय वंशावळीच्या सगळ्या वृक्षांची लागवड आम्ही या दरम्यान केली. सोबतच शेतकरी वर्गांना किंवा गावागावांमध्ये जाऊन आम्ही 2 वेगवेगळ्या रूटनी या शाखा आमच्या हे दिलेल्या होत्या आणि जवळपास 60च्या जवळजवळ कार्यक्रम आम्ही या सगळ्या यात्रेदरम्यान घेतले. आणि या यात्रेमध्ये या पीक कर्जाबद्दल सोबतच आपले जे सोशल सिक्युरिटी स्कीम्स आहे, विमा योजना आहेत, ज्या सगळ्या ज्या शासनाच्या विमा योजना आहेत किंवा बँकेच्या पण काही अजून दुसऱ्या विमा योजना आहेत, तसंच सायबर सिक्युरिटीबद्दल आजकाल ऑनलाईन फ्रॉड खूप वाढले आहे, ऑनलाईन त्याच्यामध्ये फसवणूक खूप वाढली आहे. या सगळ्याबद्दल जनजागृती करत आमच्या टीमनी 5 तारखेपासून 15 तारखेपर्यंत आज इथे सांगता झाली, या सगळ्याचं मार्गदर्शन करण्याचा हा उद्देश होता. आणि एक यावर्षी आपण उडवलेलं हे होतं, उन्हाचा पारा आपण पाहिलेला होता, 44-45 डिग्रीपर्यंत टेम्परेचर म्हणजे असं झालं होतं. म्हणून एक वृक्षारोपण आणि त्याची पण एक वृक्ष लागवडीचे महत्त्व हे सगळ्यापर्यंत पोहोचवण्याचा हा उद्देश.
आज इथे महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीने जी महाग्रामीण संवाद यात्रा झाली, नवचेतन संवाद यात्रा, त्यामध्ये त्याचा समारोप इथे झाला. माननीय कलेक्टर साहेब यांनी तसेच आमच्या बँकेचे अध्यक्ष माननीय मिलिंद घारड सर यांनी मुद्दामहून शेतकऱ्यांनी त्यांच्या पीक कर्जाचं नूतनीकरण 30 जूनच्या आत वेळेत करावं आणि 0% पीक कर्जाचा लाभ घ्यावा याच्यासाठी सुमारे 50 गावातून एक मराठवाडाभर ही चेतना यात्रा काढली आणि ज्याचा परिणाम म्हणून आमच्या बँकेचं पीक कर्ज वाटपाचं आणि शेतकऱ्यांच्या नूतनीकरणाचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि मी यामार्फत आपल्यामार्फत सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी त्वरित 30 जूनच्या आधी पीक कर्ज वाटप करून घ्यावं. धन्यवाद.
महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीने आयोजित नवचैतन्य संवाद यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी मी उपस्थित आहे. या नवचैतन्य संवाद यात्रेला विसावा ग्रुपच्या वतीने माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. ग्रामीण भागामध्ये कार्यरत असणारी ही जी बँकिंग संस्था आहे, तिनं आता एक चांगलं कॉर्पोरेट संस्थांच्या बरोबरीनं आपला व्यावसायिक पल्ला गाठलेला आहे. ग्रामीण भागातील शेतीपूरक व्यवसायांना जसं एक कर्ज पुरवठा करतात, तसंच अनेक व्यावसायिक बाबींना सुद्धा कर्ज पुरवठा करतात. आम्ही विसावा ग्रुप या बँकेशी कायम जुळलेलो आहोत.